दोन हजार एकोणावीस नंतर गेल्या एप्रिल महिन्यात झालेल्या जिल्हा उद्योग काँग्रेसच्या बैठकीत कोणत्याही इतिवृत्तावर ठोस निर्णय झाला नसतानाही येत्या गुरुवारी होणाऱ्या झूमच्या बैठकीतील अजेंड्यामध्ये गेल्या इतिवृत्तात परस्पर मंजुरी देण्याचा प्रताप जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संदीप पाटील यांनी केला असून याबाबत निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे व इतर उद्योजकांनी खडेबोल केले. उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी झूम बैठक घेतली जाते, मात्र उद्योजकांना न विचारताच बैठकीतील चर्चेचे विषय निश्चित केले जात असतील तर झूमचा अर्थच काय, असा संतप्त सवालही उद्योजकांनी याप्रसंगी उपस्थित केला. निमाने केलेल्या पाठपुराव्यामुळे आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या स्मरणपत्रामुळे दोन हजार एकोणावीस नंतर अठ्ठावीस डिसेंबरला जिल्हा उद्योग मित्र यांची बैठकीचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आली आहे. मात्र एप्रिलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत कोणताही विषय झालेला नसताना उद्योजकांनी निषेध व्यक्त करत बैठकीवर बहिष्कार टाकला होता. असे असताना देखील जिल्हा उद्योग केंद्राच्या अधिकाऱ्यांकडून या बैठकीचे इतिवृत्त परस्पर मंजूर करण्याचा प्रताप उघडकीस आल्याने संतप्त उद्योजकांनी महाव्यवस्थापक पाटील यांची चांगलीच कानउघडणी केली. यावेळी निमा अध्यक्ष बेळे यांनी उद्योजकांना डावलून विषय निश्चित कसे करू शकता असा सवाल उपस्थित करीत उद्योजकांसाठी असलेले जिल्हा उद्योग केंद्र केवळ टक्केवारीच्या योजनांवर काम करीत असताना थेट आरोप केला. महाव्यवस्थापक कधीही आपल्या कार्यालयात उपस्थित नसतात. संपर्क साधायचा असेल तर फोनवरही उपलब्ध होत नसल्याने प्रश्न मांडायचे तरी कुठे? उद्योजकांच्या निगडीत धोरणात्मक निर्णयांमध्ये उद्योजकांना सहभागी करून घेतले जात नसल्याने समस्यांबाबत पत्रव्यवहार केल्यास त्यास कुठलेही उत्तर दिले जात नाही. वारंवार स्मरणपत्र देऊन तसेच तोंडी सांगूनही त्याची काहीच पावले उचलली जात नाही. उलट उद्योजकांना उद्धट वागणूक दिली जाते असा आरोपही केला गेला. दरम्यान उद्योजकांनी केलेल्या आरोपामुळे पाटील यांनी माझ्यावर दबाव आणू नका असा थेट उद्योजकांवरच आरोप करत उद्योजकांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करण्याचा प्रकार घडला आहे. उद्योग केंद्राचे व्यवस्थापक संदीप पाटील यांच्या अनपेक्षित उत्तरामुळे संतप्त झालेल्या निमा अध्यक्ष धनंजय बेळे यांनी थेट I A S विकास आयुक्त दीपेंद्र सिंग कुशवाह यांना थेट फोन करून या संबंध प्रकरणाची माहिती दिली. यावेळी आयुक्त कुशवाह यांनी लेखी तक्रार करा, कारवाई करू असे आश्वासन दिले. यानंतर बेळे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला.
जिल्हा उद्योग मित्राची जी बैठक जी उद्योजकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा एकमेव प्लॅटफॉर्म आहे की ज्यामध्ये उद्योगाशी निगडीत असलेले सर्व प्रमुख अधिकारी हे एका प्लॅटफॉर्मवर भेटतात आणि तिथं संपूर्ण जिल्ह्याभरातील उद्योगांचे प्रश्न, उद्योजकांचे प्रश्न हे मांडता येतात. परंतु दुर्दैवाने अठरा अकरा दोन हजार एकोणावीस पासून दोन हजार तेवीसपर्यंत ही जिल्हा उद्योग मित्र बैठक झालेली नाही आहे आणि आता येत्या अठ्ठावीस तारखेला ही बैठक होऊ घातलेल्याचं पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे संघटनेला. परंतु दुर्दैवाने त्यामध्ये संघटनांचे आणि उद्योजकांचे जे प्रश्न मागण्याची जी प्रथा आहे किंवा परंपरा आहे, असे कुठलेही प्रश्न जिल्हा उद्योग केंद्राच्या माननीय महाव्यवस्थापकांकडून मागण्यात आले नाही. त्याबद्दलचा आज त्यांना निवेदन आणि जाब विचारण्याकरता आम्ही इथं आलो असता अत्यंत अरेरावीची भाषा आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने उद्योजकांची वर्तणूक त्यांनी केलेली आहे, याचाही आम्ही निषेध करतो. आणि येणाऱ्या जिल्हा उद्योग मित्राच्या बैठकीमध्ये जर सर्व औद्योगिक संघटनांचे प्रश्न यामध्ये समाविष्ट केले नाही आणि इतिवृत्त मंजूर झाल्याचं जे खोटं सर्क्युलर पाठवलेलं आहे ते मागं घेतलं नाही तर कुठलीही औद्योगिक संघटना या जिल्हा उद्योग मित्र बैठकीला जाणार नाही, असा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे.
तर अत्यंत उर्मटपणे अधिकाऱ्यांनी आपल्या प्रश्नांना उत्तरं दिलेले आहे. काय याच्याबद्दल काय आपण का?
नाही, याबाबतची आम्ही वरिष्ठ माननीय विकास आयुक्त महाराष्ट्र राज्य कुशवाहा साहेब यांच्याशी पण दूरध्वनीवर इथे चर्चा केलेली आहे आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की आपल्या सर्व बाबी लेखी स्वरूपात मला कळवा. हे विकास आयुक्त उद्योग यांनाही कळवणार आहोत, तसे उद्योगमंत्री यांच्यापर्यंत सुद्धा यांचा विस्तृत अहवाल आणि तक्रार आम्ही देणार आहोत.